दिव्यांग सशक्तीकरणाचा आशेचा किरण श्रीगोंदा. अपंगत्व म्हणजे मर्यादा नाही, तर योग्य संधी मिळाली तर दिव्यांग व्यक्तीही समाजाच्या मुख्य प्रवाहात स्वाभिमानाने उभी राहू शकते. मानवतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा प्रेरणादायी उपक्रम आज न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. श्रीगोंद्यात झालेल्या मोफत दिव्यांग सशक्तीकरण शिबिराचा हा News Marathi special report. Minda foundation, Rajgurunagar आणि दौंड तालुका प्रहार संघटनेचे कार्यकर्ते जालिंदर दिवेकर यांच्या विशेष पुढाकारातून दिनांक 28 डिसेंबर रोजी श्रीगोंदा येथील मातोश्री निवास येथे मोफत दिव्यांग सशक्तीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामागचा उद्देश स्पष्ट होता, दिव्यांग बांधवांना आधार देत त्यांच्या आयुष्यात आत्मविश्वास निर्माण करणे. या शिबिरात विविध प्रकारच्या दिव्यांग बांधवांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून सखोल तपासणी करण्यात आली. तपासणी व अचूक मोजमापानंतर कृत्रिम पाय, कृत्रिम हात, कॅलिपर, काठी यासारख्या अत्यावश्यक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. अनेक दिव्यांग बांधवांसाठी हा क्षण म्हणजे नव्या आयुष्याची नवी सुरुवात होता. या उपक्रमाला सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. माजी राज्यमंत्री बबन पाचपुते, भाजप कार्यकर्ते बाळासाहेब महाडिक, श्रीगोंदा नगराध्यक्षा सुनीता खेतमाळी, नगरसेवक शहाजी खेतमाळी तसेच मीरा शिंदे, बोर्डे बेटी, खेडेकर सर यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. सर्व मान्यवरांनी दिव्यांग सशक्तीकरणाच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक केले. यावेळी माजी राज्यमंत्री बबन पाचपुते यांनी दिव्यांग बांधवांना महत्वाचे आश्वासन दिले. दिव्यांग बांधवांसाठी सशक्तीकरणासाठी शासन स्तरावरून आणि वैयक्तिक पातळीवर जे काही शक्य आहे ती मदत नक्की केली जाईल. दरम्यान आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी शिबिरास भेट देत या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी त्यांनी मिंडा फाउंडेशनचे सुमेध लवाळे, अंजली जामकर, दिनेश पाटील, शिबिरात सहभागी दिव्यांग बांधवांसाठी अनिल कोकाटे यांच्या वतीने भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. तसेच पश्चिम महाराष्ट्र दिव्यांग संघटनेचे सचिव रामेश्वर मंत्री, दौंड प्रहार संघटनेचे कार्यकर्ते अनिल शिंदे, महेश दीक्षित, दीपक परदेशी, भरत पळसकर, पौर्णिमा उदमले, मनोहर कुंदाडे, नारायण आवारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य केले. दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात आत्मविश्वास निर्माण करणारे, स्वावलंबनाची नवी दिशा देणारे असे उपक्रम आज समाजाची खरी गरज आहेत. मिंडा फाउंडेशन आणि जालिंदर दिवेकर यांच्या पुढाकारातून राबवण्यात आलेले हे दिव्यांग सशक्तीकरण शिबिर खऱ्या अर्थाने मानवतेचे जिवंत आदर्श उदाहरण ठरले आहे. श्रीगोंदा दौंड, महेंद्र रणधीर, न्यूज मराठीसाठी हा स्पेशल रिपोर्ट.
मोफत दिव्यांग शिबिर सशक्तीकरण शिबिर या ठिकाणी माऊली या ठिकाणी माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांचे उपस्थित होते. या शिबिराचे आयोजक सहकार्य जालिंदर भाऊ दिवेकर, प्रहारचे कार्यकर्ते दौंडचे यांनी या ठिकाणी हे शिबिर आयोजित केले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुमेंद लवाळे सर आणि मिंडा फाउंडेशन ग्रुपचे डॉक्टर अंजली जामकर, त्याचबरोबर दिनेशजी पाटील, श्री रामेश्वर मंत्री, पश्चिम महाराष्ट्र सचिव दौंड तालुका, अनिल शिंदे प्रहार कार्यकर्ते, दुसरे सन्माननीय महेशजी दीक्षित प्रहारचे कार्यकर्ते, दीपक परदेशी सर, अनिलजी कोकाटे, मनोहर कुदांडे या सर्वांच्या उपस्थितीत हा या ठिकाणी मोफत दिव्यांग सशक्तीकरण शिबिर आयोजित या ठिकाणी होत आहे. या शिबिरासाठी आदरणीय दादा असतील.
आपल्या सेवेसाठी उपस्थित आहेत. आम्हाला सुद्धा काय जबाबदारी असेल तर सांगा, आम्ही सुद्धा अपंगाची काठी होण्याची भूमिका घेतो आणि त्यांना आधार देण्याचं काम करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी आमच्या चांदणीताई नगरसेवक आहेत नवनिर्वाचित, शहाजी भाऊ आमचे हे दोन चार बऱ्या नगरसेवक, आमचे MD Shinde नगराध्यक्ष, नगराध्यक्षाचे पती आता विद्यमान नगरसेवक आहेत, आमचे पिनू काळे आहेत, तिकडं आमचे ससाने साहेब आहेत, विकासराव बोरुडे आलेले आहेत, मीराताई, आणि म्हणून या सगळेच नगरसेवक आले, त्यांचं या निमित्ताने मी बी मनापासून अभिनंदन करतो आणि आजपासून तुमच्या सेवेला सुरुवात झाली असं जाहीर करतो आणि या ठिकाणी सगळे आलेल्या अपंगांचं मनापासून स्वागत करतो.
विकास बोरुडे, विकास बोरुडे, विकास बोरुडे, अमोल कोवक सरपंच.
डॉक्टर काय काय करणार आहेत आणि कसं करणार आहे त्याची आपण माहिती द्या आणि तुम्ही झाल्याच्या नंतर आमचं कोणतरी अजून बोलून दादाला पुढे जायची, दादा शुभेच्छा देऊन जाते. धन्यवाद.